राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
शतकानुशतकापूर्वीच्या त्या दिव्य क्षणाचा सुवर्ण प्रसंग पुन्हा एकदा अवतरतोय, ज्यावेळी मिरज तालुक्यातील पवित्र समडोळी नगरीनं विसाव्या शतकातील प्रथम आचार्य आचार्य श्री शांतीसागरजी महाराज यांना आचार्यपद बहाल करून जैन धर्मसंस्कृतीच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा अध्याय निर्माण केला. त्या अद्भुत घटनेला आता पूर्ण शंभर वर्ष होत आहेत आणि नेमक्या या शताब्दीवरची पुन्हा तीच भूमी, तोच तेजोमय क्षण आणि तोच आध्यात्मिक वैभव अनुभवायला मिळणार आहे. परमपूज्य आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांच्या आज्ञेनुसार त्यांच्या परंपरेतील तेजस्वी शिष्य तपोपरायण निर्वाय निर्यापक शमन आगम चक्रवर्ती परमपूज्य मुनिश्री एकशे आठ विद्यासागरजी महाराज यांना आता आचार्य पदानं अलंकृत करण्यात येणार आहे. श्रवण बेळगोळ इथं सुरू असलेल्या चातुर्मास कार्यक्रमात हा दिव्य निर्णय जाहीर होताच जैन समाजाच्या भावविश्वात आनंदाचा सागर उसळला. त्या क्षणी उपस्थित असलेल्या समडोळी व परिसरातील श्रावक श्राविका यांच्या डोळ्यात भक्तिभावाचे अश्रू तरळले, कारण ही फक्त घोषणा नव्हे तर जैन धर्माच्या अखंड परंपरेचा पुनर्जन्म होता. इतिहासाची अखंड परंपरा. एकेकाळी जैन मुनी परंपरा थांबली की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी परमपूज्य आचार्य श्री शांतीसागर महाराजांनी तपोशक्तीच्या जोरावर ती परंपरा पुन्हा जागवली. एकोणीसशे चोवीस मध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर समडोळीच्या भूमीवरच त्यांना आचार्यपद बहाल करण्यात आलं. त्या क्षणानंतर जणू धर्म पारंपरिक दीप पुन्हा प्रज्वलित झाला. त्या पवित्र क्षणानेच नवी सुरुवात झाली आणि तीच परंपरा आज शंभर वर्षानंतर पुन्हा तेजाळते आहे. याच भूमीत एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये परमपूज्य सन्मती सागर महाराज यांना मुनिदीक्षा मिळालेली होती. त्यांचेच तेजस्वी शिष्य वर्धमान सागरजी महाराज पुढे आचार्य पदावर विराजमान झाले आणि आता त्यांनीच आपल्या शिष्य विद्यासागर महाराजांना आचार्यपद देण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच गुरु परंपरेची अखंड ज्योत समडोळीच्या भूमीतून पुन्हा तेजस्वी होणार आहे. भव्य आणि दिव्य आयोजन. या ऐतिहासिक प्रसंगी संपूर्ण जैन समाज उत्साहात आहे. एकोणीस ते एकवीस फेब्रुवारी या काळात समडोळी नगरीत भव्य आणि दिव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पूज्य गुरूंना अर्पण, प्रवचन, रथयात्रा आणि धर्मसभांचा अद्वितीय सोहळा या काळात अनुभवता येणार आहे. या प्रसंगी परम शिरोमणी संरक्षक श्री अशोकजी पाटणी, आर के मार्बल तसेच देशभरातील धर्मनिष्ठ व्यक्तींची उपस्थिती लाभणार आहे. समडोळी पुन्हा एकदा धन्य होणार. ही तीच भूमी आहे जिथे एकदा धर्मज्योती पुन्हा प्रज्वलित झाली होती आणि आता ती ज्योत तेजोमयानं प्रज्वलित होते. समस्त जैन समाजासाठी समाजासाठी हा क्षण अभिमानाचा, भावनांचा आणि धर्मप्रेरणेचा आहे. पुन्हा एकदा समडोळीचे आकाश जय आचार्य श्री या घोषणाने घुमणार आहे. पुन्हा एकदा या भूमीत भक्तिभावाचे तरंग उमटणार आहे आणि पुन्हा एकदा इतिहास नव्याने लिहिला जाणार आहे. समडोळी पुन्हा धन्य झाली.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.